आज मला अतिशय आनंद आहे की आषाढी एकादशीच्या निमित्ताने माझ्या कुटुंबासहित माझी पत्नी अमृता मृती दिविजा मानाचे वारकरी आणि आमचे सहकारी यांच्यासमवेत श्री विठ्ठलाची पांडुरंगाची पूजा करण्याची संधी मला मिळाली आणि एक अतिशय आनंददायी अशा प्रकारची ही पर्वणी आहे खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की भक्त आणि भगवंत यांच्यातलं अंतर जिथे दूर होतं तिथे श्री विठ्ठलांचा वास आहे त्यामुळे तीच अनुभूती या पूजेच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळते आपल्यातलं आणि श्री विठ्ठलांमधलं नातं हे पूर्णपणे त्या ठिकाणी एकरूप होतं आणि म्हणून विठ्ठल रुक्माईंची या ठिकाणी पूजा करून अतिशय आनंद मला झालेला आहे खरं म्हणजे तुमचा नेहमीच हा प्रश्न असतो की देवाला काय मागितलं तसं तर देवाला काही मागावंच लागत नाही कारण देवाला आपल्या मनातलं सगळं माहिती असतं पण तरी देखील भक्तांना राहवत नाही त्यामुळे आपण देवाच्या घरात गेलं तर काहीतरी मागत असतो निश्चितपणे देवाला मागणं हेच आहे कारण हे उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे त्यामुळे महाराष्ट्राची काळजी घेणं हे माऊलींचंच काम आहे आणि म्हणून माऊलींनी महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता आम्हाला शक्ती द्यावी आणि सनमार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी अशा प्रकारचीच त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे आणि माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली पंढरपूरप आहे पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही तो दुकानदार असो तो घर मालक असो तो सामान्य माणूस असो कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे चर्चा केलेली आहे अनेक लोकांची चर्चा करून त्यांच्या शंकादेखील दूर केल्या आहेत पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत आणि मी आपल्या माध्यमातून पंढरपूरच्या मंदिर परिसरातील आमचे नागरिक भाविक दुकानदार व्यावसायिक सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणालाही उद्ध्वस्त न करता या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे करून हा कॉरिडॉर आपण करणार आहोत मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठल चरणी प्रार्थना केली काही सुबुद्धी <laughs> आपण सन्माने चालावं आपण सुबुद्धीने चालावं आपण सुबुद्धीने चाललो सुबुद्ध तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते तुम्ही बघितलंच ज्या पद्धतीच्या काल टीका झाल्या मेळाव्यामध्ये जाऊ दे आज आनंदाचा दिवस कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे ही परंपरा अशीच कायम ठेवली जायची प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे थोडं रुजायला वेळ लागेल पण वे वा वे वे ते हळूहळू करण्यात येईल सर ज्या पद्धतीने आता वगैरे या वेळेला खूप सुधारणा केल्या म्हणजे पहिल्यांदाच असं वेळेला पाण्याची एवढी वाईट अवस्था होती पूर्ण येईल असं वाटतं नियोजन सगळं हे सगळं करताना हे असंच पुरण चाललं जावं याच्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी आधीपेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतो यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील आपले इथले जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी असतील एस पी असतील आपले कार्यकारी अधिकारी असतील झडपीचे सगळं प्रशासन जे आहे हे ट्वेंटी फोर बाय सेवन या नियोजनामध्ये होतं आपण जर पोलिसांची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली असेल तर अत्यंत आधुनिक अशा प्रकारची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आहे की ज्या द्रोणच्या माध्यमातनं ॲक्च्युअल काउंट म्हणजे किती या ठिकाणी आले तेवढा हेडकाउंट देखील आपल्याला प्राप्त होतो आहे ए आयचा उपयोग चाललेला आहे त्यामुळे आपली मूळ तत्व तीच ठेवत दरवर्षी वारीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायचं नवीन व्यवस्था आणायच्या नवीन पद्धती आणायच्या अशा प्रकारचा प्रयत्न आपला असणार सर यावेळेचं स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिलेलं आहे कुठंही घाण नाही कुठंही दुर्गंधी नाही पण एक प्रॉब्लेम येतो की पंढरपूरच्या नगरपालिकेचे आरोग्य कर्मचाऱ्यांची क्षमता कमी आहे तर ती वाढवून द्यावी अशी मागणी केली तोडून सर पोलीस कर्मचारी महिने असते मला पहिल्यांदा तर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे कारण सगळ्यांनी मला यावेळेस सांगितलं की प्रचंड स्वच्छता या ठिकाणी पाहायला मिळाली खूप चांगल्या प्रकारे सगळं वातावरण स्वच्छ वातावरण पाहायला मिळालं ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे निश्चितपणे कर्मचारी असतील किंवा पोलीस असतील कमतरता दूर करने का प्रयत्न कर तो। देखिये ये जो वारी होती है ये एक बहुत ही आनंद का क्षण है इसमें भक्त और भगवान एक दूसरे में लीन होते हैं। ये ऐसी जगह है जहा भक्त और भगवान अलग नहीं होते दोनों की ऊर्जा एक साथ मिलती है और एक नई ऊर्जा तैयार होती है उसी ऊर्जा की अनुभूति लेने के लिए मैं यहाँ पर आया और मुझे बहुत खुश खुशी है कि मेरे परिवार के साथ और यहाँ पर जो हमारे वारकरियों में से ऐसे वारकरी चुने जाते हैं जिनको हम माना से वारकरी कहते हैं उनके साथ में आज हमारे सभी साथियों को मिलकर ये पूजा करने का अवसर मिला इस ऊर्जा को अपने आप में समाहित करने का अवसर मिला और जहाँ तक विठ्ठल भगवान का पांडुरंग भगवान का सवाल है तो उनसे कुछ मांगना ही नहीं पड़ता क्योंकि सबके मन की बात को वो जानते हैं हम लोग तो ऐसे हैं कि वो हमारी माऊली है उनके पास पहुँचते तो कुछ ना कुछ मांग ही लेते हैं इसलिए मैंने तो उनको यही मांगा है कि हमारा जो ये महाराष्ट्र है इस महाराष्ट्र को और महाराष्ट्र के जन जन की उन्नति के लिए वे हमें शक्ति दें और सन्मार्ग पर चलने की शक्ति वो हमको दे और विशेष रूप से हमारे जो किसान हैं उन किसानों को अच्छी फसल हो उनके जीवन में भी अच्छे दिन आए उनके जीवन में भी परिवर्तन आए इस प्रकार की मैंने भगवान विट्ठल जी से प्रार्थना की है और मुझे विश्वास है हम जब जब यहाँ प्रार्थना करते हैं वो प्रार्थना सुनते हैं इसीलिए हमारे सारे वारकरी किसान भाई यहाँ उनकी प्रार्थना के लिए आते तो प्रार्थना सुनेंगे ऐसा मेरा विश्वास है आपल्या सर्वांचे आदरणीय सदस्य देवनाथ कुलकर्णी विजयकुमार जी चे करायचं आपण निश्चितपणे करू खर्चाचा कुठेही प्रश्न नाहीये एकात्मिक प्लॅन जो आहे त्या प्लॅनचा भाग आता या सगळ्या गोष्टी असणार टाळतात पक्षावरती नाराजी आहे का आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख वारंवार अरे कुठेतरी राजकारण सोडत राजकारण सोडत जा अरे मंदिरात आहोत आपण कुठेतरी राजकारण सोडत जा तुम्हाला दिसले नाही कशा करता इथे राजकारण हिंदुत्वादी संघटना काय स्वामी असं आहे की ही साधारणपणे विश्व हिंदू परिषदेची देखील भूमिका राहिलेली आहे की शक्यतोवर मंदिराचं सरकारीकरण करू नये मंदिर हे भक्तांच्याच हातामध्ये असावं मात्र ज्या ठिकाणी कारभार खूप मोठा होतो अशा ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कायदा करावा लागतो कायदा केला याचा अर्थ त्याचं सरकारीकरण केलं असं होत नाही हे सरकारीकरण नाही आहे या कायद्याच्या माध्यमातून त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण बघितलं असेल कायदा केल्यानंतर मंदिरामध्ये झालेली सुधारणा हे आपण सगळ्यांनी बघितले होता एवढंच सांगेन वारीमध्ये कोणालाही येण्याची परवानगी आहे कोणालाच परवानगी घ्यावी लागत नाही ज्याला पाहिजे त्याला वारीत येता येतं पण वारीत येत असताना पांडुरंगाच्या भक्तीनं या ठिकाणी या विठ्ठलाच्या दर्शनाची आस लावून या ठिकाणी या कुठल्याही प्रकारे आपला अजेंडा चालवण्याकरता जर कोणी येत असेल तर ते चुकीचं आहे बाकी या संदर्भात यापेक्षा अधिक मी बोलणार नाही उघडा डोळे बघा नीट